अधिक्षक अभियंत्यांना दाखल करा विद्युत कर्मचाऱ्यांची जिल्हाधिकारीकडे मागणी कोणतेही निवेदन अथवा पूर्वसूचना न देता अचानकपणे महावितरणवर मोर्चा आणून अधीक्षक अभियंत्यांच्या दारणात प्रवेश केला त्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न करत सर्वोच्च भाषेत शिवीगाळ केली आमदार शहा समोर हे सर्व घडत असताना त्यांनी त्यांचे समर्थन केले या मानहानीचा निषेध नोंदविण्यासाठी आमदार शाह सह त्यांच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत वीज क्षेत्र संयुक्त कृती समितीने धुळ्यात जोरदार निदर्शने दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा वाजता आमदार शाह हे महावितरणच्या धुळे मंडल कार्यालयात दीडशे लोकांसोबत आलेत अधीक्षक अभियंत्यांना अपमानस्पद बोलून आमदार शाह सोबत आलेल्या महिलांनी अधीक्षक अभियंत्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न केला मोर्चातील लोकांनी त्यांना शिवीगाळ केली त्यामुळे आमदार शाह व त्यांच्या सोबतच्या लोकांची चौकशी करून सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हे दाखल करून कारवाई करावी अशी मागणी कृती समितीने केली आहे आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता धुळे शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह हे दीडशे ते दोनशे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीव घेणं हल्ला करायचा प्रयत्न केला जबरदस्तीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधीक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिविगाड करणे आणि अपमानास्पद वागणूक देण्याने एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत आमच्या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे धन्यवाद